शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. कांद्याच्या भाववाढीला सद्यस्थितीला सातत्याने थोडी थोडी सुधारणा होताना दिसत आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊ सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. कुठे कांदा सर्वात जास्त भाव जाताना दिसत आहे. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करा. पटापट भाव बघू. कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांदा 3300 रुपयापर्यंत जाताना दिसत आहे. अकोला बाजार समितीमध्ये कांदा जास्तीत जास्त 3000. छत्रपती संभाजीनगर 2750 रुपये. चंद्रपूर गजवड 3500 रुपये. मुंबई कांदा बटाटा मार्केट 3200 रुपये. मंचरवणी 3510 रुपये. सातारा 3000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती सोलापूर लाल कांदा 3700 रुपये. त्यानंतर बारामती लाल कांदा 2800 रुपये. त्यानंतर धुळे लाल कांदा 2700 रुपये. त्यानंतर जळगाव लाल कांदा 2815 रुपये. त्यानंतर नागपूर लाल कांदा तब्बल 3000 रुपये. साक्री लाल कांदा तब्बल 2970 रुपये. हिंगणा लाल कांदा तब्बल 3725. अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा 3200. सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा 3200. पुणे लोकल कांदा 3000 रुपये. त्यानंतर पुणे मांजरी लोकल कांदा 3100 रुपये. त्यानंतर पुणे मोशी लोकल कांदा 2500 रुपये. मंगळवेढा लोकल कांदा 3020 रुपये. कामठी लोकल कांदा तब्बल 4000 रुपये. शेवगाव नंबर 1 जातीचा कांदा 3400 रुपये. कल्याण नंबर 1 जातीचा कांदा 2800 रुपये. येवला उन्हाळी कांदा 3016 रुपये. येवला अंदरसूल उन्हाळी कांदा तब्बल 3060 रुपये. नाशिक उन्हाळी कांदा तब्बल 3150 रुपये. लासलगाव उन्हाळी कांदा 3200 रुपये. लासलगाव निफाड उन्हाळी कांदा 3150 रुपये. लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा 3251 रुपये. मालेगाव मुंगसे उन्हाळी कांदा 3201 रुपये. सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा 3191. राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा 3300 रुपये. कळवण उन्हाळी कांदा 3255 रुपये. संगमनेर उन्हाळी कांदा 3401 रुपये. चांदवड उन्हाळी कांदा 3001 रुपये. मनमाड उन्हाळी कांदा 2952 रुपये. सटाणा उन्हाळी कांदा 3260 रुपये. पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 3400 रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा उन्हाळी कांदा 3057. दिंडोरी उन्हाळी कांदा 3160. धन्यवाद.